या सरकारला आपल्या न्यायिक हक्काची जाणीव करून देण्याचं काम आपण लोक करतात तर तरुणांच्या जीवनाशी खेळणं तरुण पिढीच्या जीवनाशी त्यांचं जीवन उद्ध्वस्त करणं हे सगळ्यात मोठं पाप आहे अगर पाप पुण्य यांना समजतं हिंदू मुसलमान हे पाप आहे हे कर्म आणि सगळ्यात मोठं पाप जे आहे ते आहे युवकांच्या जीवनाशी त्यांच्या भविष्याशी खेळणं हे सगळ्यात मोठं पाप आहे आणि हे सरकार ज्या पद्धतीनं आणि जे व्हिडिओ आपण दाखवले हे व्हिडिओ मी विधानसभेमध्ये सरकारला आठवण करून देतो आणि सर्वांपण हा विषय आला आणि मुख्यमंत्र्यांनी या विषयाला डायव्हर्ट केलंय असं कसं करता येणार वगैरे पण तुम्ही जे बोललात ते त्यांची जाणीव करून दिली पाहिजे हे जाणीव करून दिली तर हा सूर्य हा जयद्रथ झाला तर मग सरकारचं काय मत आहे आणि मग तुमच्याशी काय खोटं बोलले कारण की त्यांना आता तर काही त्यांना विसर पडला ना मी आता सांगत होतो की त्यांना असं वाटतं की आम्ही अमरपट्टा बांधू आहोत एवढ्या मतानं काही निवडून येणार नव्हते तुम्ही आता त्या त्या भागातमध्ये फिरत होता लोकांमध्ये राग कसा होता यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे यांच्या उमेदवाराला हकलत होतं गावाच्या बाहेर आणि तरीसुद्धा यांना असं वाटतं की लोकांनी आम्हाला भरपूर मतं दिली म्हणजे आमचं आमच्याशिवाय आता दुसरं कोणी नाही असं यांचं आता मानच झालेलं आहे आता हा मानस म्हणजे रावणाला पण असंच झाला होता की मला आता सगळेच विद्या प्राप्त झाली भगवान शिवजी पण आता काही आता मी करेल तेच शिवजी पण आता मला आशीर्वाद दिलेला त्याच्यामुळे आता काही नाही अमर पट्टा आता आखरी रावणासारखा माणूसही जगू शकला नाही त्यालाही मृत्यूला प्राप्त व्हावं लागलं तसं आता यांची परिस्थिती आहे मी पण जे तुमचा हा जो विषय आहे त्यांना चांगला मुद्दा घेऊन ही लढाई लढताय तरुणांची लढाई लढताय आणि म्हणून मला जे आम्हाला तुम्ही भेटत आम्ही कसं तुम्हाला तरुणांची लढाई लढणारी तरुण पोरं आम्हाला पाहिजेच ठीक आहे थँक्यू